नमस्कार, The Marathi Bana या यूट्यूब चॅनलवर आम्ही इतिहासाचे व्हिडिओ करत असतो. पण मराठी माणसानं फक्त इतिहासातच रमायचं नाही आहे, तर त्यांना आपलं काम करून, गुंतवणूक करून, उद्योग करून नवी भरारी देखील घ्यायला पाहिजे असं आमचं मत आहे. त्यासाठी या क्षेत्रातली माहिती देणारं, या क्षेत्रातल्या नव्या आयडियाज देणारं एक नवं सदर आम्ही आमच्या चॅनलवर सुरू करतोय, ज्याचं नाव ठेवतोय the business मंत्रा. तुम्हाला ते कसं वाटतंय ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्ही जर share bajarat गुंतवणूक करत असाल तर मागच्या काही महिन्यात तुमचा पोर्टफोलिओ लाले लाल झालेला असेल. विशेषतः जर तुम्ही वारंवार नवे शेअर्स खरेदी करणं आणि विक्री करणं असं करत असाल तर तो नक्कीच लाल असेल. कारण भारतीय share bajar गेल्या काही महिन्यांपासून सतत कोसळत चाललाय. गुंतवणूकदारांचे सुमारे एक ट्रिलियन डॉलर एवढं मोठं नुकसान झाले, म्हणजे जवळजवळ त्र्याऐंशी लाख कोटी रुपयांचं नुकसान मागच्या पाच महिन्यात झाले. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत निफ्टी फिफ्टीनं सलग पाचव्या महिन्यात घसरण नोंदवली, जी एकोणीसशे शहाण्णव नंतरची आत्तापर्यंतची सर्वात मोठी घसरण आहे. म्हणजे सलग पाच महिने शेअर मार्केट कोसळत आहे असं एकोणीसशे शहाण्णव साली झालेलं, त्यानंतर आता पहिल्यांदाच घडलं. सप्टेंबरच्या उच्चांकाच्या तुलनेत बाजार पंधरा टक्क्यानं खाली आलेला आहे. ही घसरण का होत आहे आणि या घसरणीचे काय परिणाम होतील आणि सामान्य रिटेल इन्व्हेस्टर म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या लोकांनी या परिस्थितीत काय करायला पाहिजे, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. भारतीय share bajar खाली येण्यामागे पाच महत्त्वाची कारणं आहेत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेचे नवे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं नवं व्यापारविषयक धोरण. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी कॅनडा आणि मेक्सिकोमधून येणाऱ्या वस्तूंवर पंचवीस टक्के शुल्क लावण्याचा निर्णय घेतलाय, जो चार मार्चपासून लागू होईल. भारत आणि चीनमधून होणाऱ्या निर्यातीवर जी अमेरिकेत आयात केली जाईल त्यावर देखील अशाच प्रकारचा आयात कर अमेरिकेत लावला जाईल असं त्यांनी घोषित केलंय. यामुळं मग भारतातून अमेरिकेला होणारी निर्यात थंड होईल आणि भारतीय कंपन्यांचा नफा देखील घसरेल. मग ज्यांचा नफा घसरलाय किंवा घसरू शकतो अशा कंपन्यांचा शेअर कसा वाढणार? त्यांच्या या धोरणामुळं सध्या सगळ्याच जागतिक व्यापारावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पण भारतीय मार्केट थोडं सेंटिमेंटल आहे, त्यामुळे तिथं होणारी पडझड थोडी जास्त आहे. दुसरं कारण म्हणजे भारतीय बाजारपेठेत परदेशी गुंतवणूकदार म्हणजे एफ I आयज मोठी भूमिका बजावत असतात. मात्र ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ते भारतीय शेअर बाजारातून मोठ्या प्रमाणावर पैसे काढत आहेत. ऑक्टोबर महिन्यातच एक लाख चौदा हजार चारशे पंचेचाळीस कोटी इतकी रकमेची विक्री झाली. आतापर्यंत पंचवीस अब्ज डॉलर म्हणजे साधारणतः दोन लाख कोटी या एफ I आयजनी भारतीय बाजारातून काढून घेतलेले आहेत. म्हणजे ज्या कंपन्यांच्या शेअरची किंमत जास्त आहे त्यात जर मोठ्या प्रमाणावर विक्री व्हायला लागली आणि ती पण जर कोटींमध्ये विक्री व्हायला लागली तर आपोआपच त्या शेअरची किंमत पडायला लागते.
एफ आय आयज बाजारातून बाहेर पडल्यानं आणि विशेषतः मोठ्या कंपन्यांच्या शेअर्सवरती त्याचा मोठा दबाव निर्माण होत आहे आणि त्यामुळं संपूर्ण बाजारच खाली आलेला आहे. तिसरं कारण म्हणजे जागतिक स्तरावर अनेक अडचणी वाढल्या आहेत. अमेरिका आणि चीन यांच्यात एक व्यापार युद्ध सुरू होण्याची शक्यता दिसते. वाढत्या व्याजदरांमुळे बाजारातील चलनगती, ज्याला आपण लिक्विडिटी म्हणतो, ती कमी होते. महागाई वाढणं ही इतर अनेक कारणं आहेतच. बाकी रशिया आणि युक्रेन यांच्या युद्धाबद्दल आणि त्या युद्धविरामाबद्दल चाललेला वाद आणि त्यातून निर्माण झालेली अस्वस्थता ही देखील कारणं आहेत. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेतील बेरोजगारांचे आकडे वाढले आणि नवीन व्यापार शुल्क लागू करण्याच्या अमेरिकेच्या घोषणेमुळे देखील शेअर बाजारात भरपूर विक्री झाली आणि त्यामुळेच घसरण देखील. यातलं चौथं कारण म्हणजे भारत हे कच्च्या तेलावर अवलंबून असलेलं राष्ट्र आहे. त्यामुळं तेलाच्या किमतीत झालेली वाढ भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम करते. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये तेलाची किंमत म्हणजे कच्च्या तेलाची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारात पंच्याण्णव डॉलर प्रति बॅरल इथंपर्यंत गेली. याचा थेट परिणाम महागाई, वाहतूक खर्च, कंपन्यांचं उत्पादन खर्च या सगळ्यावर झाल्यामुळं कंपन्यांचा खर्च मोठ्या प्रमाणावर वाढला आणि त्यामुळं कंपन्यांचं उत्पन्न देखील घटलं. भारतीय कंपन्यांच्या तिमाही नफ्यात त्यामुळं मोठी घसरण दिसली. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये कंपन्यांचा जो नफा होता त्याची पर्सेंटेज तीन पॉईंट सहा टक्के वाढली, जी गेल्या मागच्या सतरा तिमाहींपेक्षा खूप कमी आहे. म्हणजे साधारण चार वर्षात असं पहिल्यांदा घडलं की नफ्यात होणारी वाढ खूप कमी प्रमाणात झाली. मग कमाई कमी होत असल्यामुळं कंपन्यांचे शेअर्स देखील घसरत आहेत आणि बाजारात निराशेचं वातावरण निर्माण होते. भारतीय रुपया फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सत्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास प्रति डॉलरवर पोहोचला. हा सलग पाचवा महिना आहे ज्यामध्ये रुपयानं घसरण नोंदवली आहे. रुपया कमजोर झाल्यामुळं आयातीचा खर्च वाढतो, त्याचा परिणाम परत एकदा कंपन्यांच्या नफ्यावर होतो. ही झाली पाच कारणं ज्यामुळं शेअर मार्केट कोसळतंय. पण हे मार्केट कोसळत असताना एक सामान्य रिटेल इन्व्हेस्टरनं काय करायला पाहिजे? पहिल्यांदा हे लक्षात घ्या की भारतीय शेअर मार्केट कोसळतंय आणि असं कोसळणारं फक्त भारतीय शेअर मार्केट नाही आहे. जगातली इतर अनेक मार्केट्स सध्या कोसळत आहेत. त्यामुळे परिस्थिती सुधारल्यानंतर हे सगळे मार्केट्स एकाच वेळी वर देखील जातील यावर आपण विश्वास ठेवायला हवा आणि ते वर जाताना तुम्ही त्या मार्केटमध्ये असायला हवं. अमेरिकेतला S and P five hundred, Nasdaq हे देखील कोसळत आहेत. जर्मनी आणि फ्रान्समध्ये देखील घसरण नोंदवली आहे. अनेक किरकोळ गुंतवणूकदारांचे शेअर्स दहा ते वीस टक्के खाली आले आहेत आणि ते खाली आले आहेत म्हणून अनेक लोक शेअर विकून मार्केटमधून बाहेर पडत आहेत.
ही सगळ्यात मोठी चूक आहे. मार्केटच्या मागच्या शे दीडशे वर्षांचा इतिहास जरी बघितला तरी एक गोष्ट सत्य आहे की मार्केट वर्ष सहा महिने काही काळासाठी कोसळू शकतात, पण शेअर मार्केट हे नेहमी वरच जातं. दीर्घकालीन गुंतवणूक करायची ही सगळ्यात मोठी संधी आता सध्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे मार्केटमध्ये असलेले तुमचे शेअर्स विकून बाहेर पडू नका. बाजारात घसरण झाल्यामुळं एस आय पी गुंतवणूकदार घाबरलेले आहेत आणि अनेक घाबरलेले एस आय पीतले गुंतवणूकदार आपल्या एस आय पी तोडत आहेत. रोज लाल पोर्टफोलिओ बघण्यापेक्षा किंवा अजून एस आय पीची व्हॅल्यू घटण्यापेक्षा ती तोडलेली बरं असं अनेक लोकांना वाटतंय. पण एस आय पी तोडण्याची ही चूक तुम्ही करू नका. एस आय पीची किंमत आता घटत असली तरी लाँग टर्मसाठी म्हणजे मोठ्या कालावधीसाठी केलेली एस आय पी नेहमी फायदेशीरच ठरते. उलट अशावेळी तुमच्याकडे असलेल्या कॅशच्या माध्यमातून तुम्ही नवीन लमसम म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायची तुमच्याकडे संधी आहे, कारण अशावेळी तुम्हाला कमी पैशात जास्त युनिट्स मिळतात किंवा जास्त एस आय पीचा एन ए व्ही देखील मिळतो. इथं आणखी एक गोष्ट रिटेल इन्व्हेस्टर करू शकतात, ती म्हणजे चांगल्या मजबूत कंपन्यांचे शेअर्स खरेदी करा. आता चांगल्या आणि मजबूत कंपन्या कशा शोधणार, तर निफ्टी फिफ्टीमध्ये असणाऱ्या कंपन्या किंवा सेन्सेक्समध्ये असणाऱ्या तीस कंपन्या या भारतातल्या सर्वात मजबूत कंपन्या असतात. अशा कंपन्यांचे शेअर्स खरेदी करा जेणेकरून अगदी एक वर्षाचा जरी पर्स्पेक्टिव्ह पकडला तरी तुमचं नुकसान होणार नाही. छोटे शेअर्स किंवा पेनी स्टॉक्स खरेदी करून डबल किंवा ट्रिपल व्हायची स्वप्न बघू नका, त्याच्यातून आपल्या हाती काहीच पडत नाही, उलट नुकसानच होतं. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी अनेक सामान्य गुंतवणूकदार करत नाहीत ती म्हणजे आपल्याकडं नेहमी कॅश अवेलेबल ठेवा. कॅश म्हणजे खिशात नोटा ठेवणे असं नव्हे, कॅश म्हणजे असा पैसा जो तुम्ही कधीही काढू शकता. ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये असतील तरी चालतात किंवा तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये असले तरी चालतात. एखाद्या वेळी मार्केट पडलं किंवा एखादा शेअर जर घसरला अशा वेळी तो लगेचच आपल्याला खरेदी करता येतो, कारण अशी संधी वारंवार मिळत नाही. कोविडच्या वेळेला जणू काय सगळं जग संपणार म्हणून लोकांनी शेअर्स विकले, पण ज्यांनी त्यावेळी शेअर्स खरेदी केले म्हणजे ज्यांच्याकडं कॅश होती त्या लोकांनी नंतरच्या काळात तेच शेअर्स पाच पट दहा पट इतके रिटर्न्स घेऊन मग ते मार्केटमधून बाहेर पडले. त्यामुळे अशा वेळी आपल्याकडं कॅश असणं अतिशय जमेची बाजू असते. पडत्या शेअर मार्केटमध्ये काय करायला पाहिजे किंवा शेअर मार्केट पडायची कारणं काय आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तुमच्या शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट्स असतील, तुम्हाला शेअर मार्केटमधल्या इन्व्हेस्टमेंटबद्दल काय जाणून घ्यायचं असेल तर ते देखील आम्हाला सांगा, किंवा तुम्हाला एकूणच उद्योग जगताबद्दल जर काय जाणून घ्यायचं असेल तरीसुद्धा आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आम्ही त्याच्यावर व्हिडिओ करून तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती द्यायचा प्रयत्न करू. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.